परंतु सर, मी महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी फिरायचो, जायचो, मोठमोठ्या श्रीमंत लोकांच्या डोळ्यात मी अश्रू बघितले. अनेक दवाखान्यात मी लोक बघितले की त्यांच्या खिशात प्रचंड पैसा आहे. तीस लाखाच्या गाडीतून उतरलेल्या माणसाचा चेहरा हा एवढा सुकलेला कसा, हा नैराश्यात गेला कसा, याचा शोध मी घेतला. आणि तेव्हापासून मी ठरवलं, माझ्या अशिक्षित बापाने मला हे सांगितलं की विष्णू, जोपर्यंत तू शेवटचा श्वास घेत नाही तोपर्यंत या महाराष्ट्रातील, देशातील थोर सर्वसामान्य गरीब श्रीमंत माणसाच्या चेहऱ्यावर हास्य फुलवण्याचं काम कर, हे समाजातलं अत्यंत महत्त्वाचं काम आहे. पण एकदा असंच सर रानात तिफन सुरू होती, हे सुरुवातीला मला सांगायला आवडेल, हसवण्याच्या नादामध्ये ते मी विसरून जातो. रानामध्ये तिफन सुरू होती, माझ्या अशिक्षित बापाने माझ्या फाटलेल्या सदऱ्यावर मायेचा हात ठेवला आणि एक गोष्ट मला ठणकावून सांगितली की विष्णू, तुझ्या विनोदाने उभ्या महाराष्ट्राला खळखळून हसव, पण तुझ्या विनोदानं या महाराष्ट्रातल्या कुठल्याही लेकीची, कुठल्याही आईची.